नमस्कार. अ, सजग नागरिक मंचातर्फे कानशिडे सर आणि अ, Rajiv Bile वकील सरांनी अ, जी मला अ, पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी काही जबाबदारी दिली आहे संघटक म्हणून, मी ती पूर्णपणे पार पाडण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पण मला तुमच्या पण सहकार्याची खूप मला नेहमी मदत लागेल आणि तुम्ही सहकार्य करायला अपेक्षित आहे. कारण मागच्या टायमाला अ, ज्यावेळी गांजा प्रकरण ज्यावेळी आम्ही धरलं होतं त्यावेळी बऱ्याचपैकी अँटी ड्रग ग्रुपमार्फत बिल्ले सर, कानशिडे सरांनी बऱ्याचपैकी आम्हाला सहकार्य केलं होतं आणि बऱ्याचपैकी आम्ही रात्रीचे स्टिंग ऑपरेशन बऱ्याचपैकी केले आहेत, अ, रात्रीचे गस्त घातले आहेत बऱ्याचपैकी आणि आम्ही एकत्र घातले आहेत. त्याच्यामुळे कसं आम्हाला साहजिकच आहे की हा पूर्णपणे जिल्हा जो आहे तो पूर्णपणे अंमली पदार्थ पूर्णपणे अ, हे व्हायला पाहिजे, काय म्हणतात त्याला, मुक्त व्हायला पाहिजे. पूर्णपणे हा जिल्हा प्रजा व्यसनामुक्त व्हायला पाहिजे, अंमली पदार्थ पूर्णपणे नायनाट व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून ह्या ज्या म- आपले साग सजग नागरिक मंचाची जी काय अ, बिल्ले वकील आणि कानशिडे सरांनी जी काय बांधणी केली आहे अ, त्याच्यात मला एक फुलना फुलाची पाकळी म्हणून मला जी काही जबाबदारी टाकली आहे ती मी पूर्ण पार पाडण्याचा प्रयत्न करेन आणि सरांचा पण नेहमी सहकार्य लाभत आले आणि लाभेल याची मी पूर्णपणे अ, आहे, मला खात्री आहे. त्याच्यामुळे मला धन्यवाद. तुम्ही जे काय मला अ, स- जिल्हा संघटक म्हणून दिलं आहे ते पूर्णपणे पार पडेल.
सजग नागरिक या संघटनेमार्फत आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजातील वाईट गोष्टींच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक वेळी आम्ही समाजाच्या समोर येतो आणि आमच्यातले आमच्यात ज्या काही समाजातील वाईट रूढी आहेत, परंपरा आहेत, ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्यांच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ विकले जातात. यापूर्वीसुद्धा याबद्दल आम्ही अनेक वेळा अनेक व्हिडिओमार्फत बोललो, परंतु त्या अंमली पदार्थ विकण्या सिंधुदुर्ग जिल्हा हा पूर्णपणे अंमलीग्रस्त होत चाललेला आहे असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. कॉलेजचे मुलं मुली आज अंमली पदार्थाच्या आहारी गेलेले आहेत. आपले घरातील मुलं सात वाजता घरात का येत नाहीत याचा विचार करण्याची आज गरज निर्माण झालेली आहे. आणि हे मुलं हे मुलं केवळ मुलंच नाही तर मुलीसुद्धा अंमली पदार्थाच्या आहारी गेलेले आहेत. कुडाळमध्ये असे चित्र आजसुद्धा एम I D C आणि अन्य भागामध्ये दिसते. परंतु तरीसुद्धा आमच्या सजग नागरिक टीममध्ये काही नागरिक एवढे सजग आहेत की त्यांच्या त्यांच्याच मदतीने आम्ही याविरुद्ध आवाज उठवला. यातलं एक महत्त्वाचा भाग म्हणजे आमच्या rama Naik. rama Naik यांनी यापूर्वी गांजाविरुद्ध आवाज उठवला, गांजा विकणाऱ्या लोकांना पकडून दिलं आणि त्यावेळी त्यावेळी आम्हीसुद्धा होतो. एवढेच नव्हे तर आम्ही स समाजापुढे व्हिडिओने सांगितलं की आम्ही रात्री अपरात्री गस्त घालतो आहोत, फिरतो आहोत आणि याच आमच्या सांगण्यावरून अंमली पदार्थ विकणारे रात्रोरात्रो लोक अचानकपणे कुठे दिसेनासे झालेत. आणि त्यावेळी आमच्याबरोबर रमाने आम्हाला मोठी साथ दिली. ही साथ केवळ त्यावेळापुरती नव्हती तर ही साथ आजसुद्धा रमाने आम्हाला दिलेली आहे. आमच्याबरोबर अजूनही रात्री अपरात्री रमा आणि त्याची टीम अंमली पदार्थाच्या शोधार्थ आम्ही फिरत असतो. अगदी काल रात्रीसुद्धा आम्ही या आमची ही मोहीम राबवली. परंतु हे करत असताना कुठेतरी एक जागरूकता लोकांमध्ये झाली पाहिजे को या या हेतूने आम्ही रमाला आमच्या संघटकपदी नियुक्त केलेला आहे. सजग नागरिक टीमचे जिल्हा संघटक म्हणून रमाला जाहीर करताना मला खूप आनंद होतोय. आतापर्यंत रमाने जे काम केले ते वाखाणण्यासारखेच आहे, परंतु यापुढे सुद्धा रमा अशीच मोठी साथ आम्हाला देईल असे आम्हाला वाटते. मी त्याचं अभिनंदन करतो आणि सजग नागरिक टीम मार्फत मी त्याला शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज योग आहे एका धडाडीच्या युवकाला एक पत्ररूपी आवाहन करतोय आपण की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ड्रग मुक्तता आणण्यासाठी कृपया संघटकाची जबाबदारी स्वीकारा आणि त्यांना बिले साहेबांच्या हस्ते पत्र दिलेलं आहे. मित्र हो, जी व्यक्ती ज्याच्याबद्दल मला बोलायचं आहे ते म्हणजे माझे मित्र rama Naik. जेव्हा हे व्यक्तिमत्व बघतो ना, धडाडी नेहमी झळकत असतेच. धडाडी सामाजिक कार्यामध्ये आहे, सामाजिक भान आणि जाण त्यांच्याकडे आहेच आहे. पण मला जे भावतं ते म्हणजे त्यांचा उद्यमशीलपणा. जवळजवळ दोन हजार एकोणीसपासून महाविद्यालयामध्ये उद्योजकता विकासासंदर्भामध्ये युवकांमध्ये जागृती व्हावी, युवकांनी उद्योजकाकडे उद्योगाकडे वळावं ह्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असतो. आणि तेव्हापासून ज्या त्या नजरेनं जेव्हा बघतो ना आणि एखादा उद्योजक उभा राहिलेला पाहतो, कारण उद्योजक देश घडवतात. आणि rama Naik सारखा व्यक्ती अगदी झिरोपासून हिरो बनतोय आता. इंस्टाग्राममध्ये किंवा फेसबुकवरती त्यांच्या पोस्ट मी नेहमी पाहतो. बिले साहेब पण म्हणत होते आपण जाऊया, त्यांच्या दुकानाला भेट देऊया. आणि खरं सांगतो, आज जेव्हा आम्ही दुकान बघतोय, हा दुकानाचा एक पार्ट झाला. पान बाजारामध्ये फॅशन झोन हे जे काय rama Naik यांचं दुकान आहे त्यातला एक पार्ट आहे, त्या ठिकाणी आम्ही इथं उभे आहोत. जे समोरच अजून एक भाग आहे, तिथंही भरपूर भरपूर असे कपडे आहेत. आणि आता जे गिऱ्हाईक येऊन गेलं, जे कपड्याची विनंती केली, ज्या पद्धतीने रमाने सर्व्हिस दिली आणि रेट जो होता तो पूर्ण रिझनेबल होता. हे फक्त मला काय rama Naik यांच्या दुकानाची जाहिरात नाही करायची, जे भावलं जे जाणवलं ते फक्त मी तुमच्यापर्यंत मांडतो. तुम्ही कधी भेट द्या. आता माझा विद्यार्थी वर्ग आहे, माझे सहकारी आहेत, माझे मित्रमंडळी आहेत, त्या सर्वांना मी आवाहन करू इच्छितो, एकदा तरी ह्या पान बाजारामध्ये फॅशन झोन या दुकानाला भेट द्या आणि rama Naik हा उद्योजक कसा आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला व्हरायटी कापड दाखवू शकतो आणि तेही अगदी रिझनेबल रेटमध्ये, हे तुम्ही अनुभवू शकता. हा त्यांचा उद्योजकचा गुण मला भावलेला आहेच आहे. त्याबरोबर सामाजिक कार्यही त्यांचे खूप आहे आणि त्या त्यांच्या कार्याला बळ द्यायचं असेल तर आपणच आपल्या परीनं जे सहकार्य करू शकतो ते केलं पाहिजे. नाहीतरी आपण खरेदी इतरत्र करतोच ना. आता मीही खरेदी करणार आहे इथं, तर ही खरेदी इथं केल्यानंतर rama Naik यांना बळ मिळणार. कशासाठी? समाजामधल्या अपप्रवृत्त्या ज्या आहेत, ज्याच्यासाठी सजग नागरिक मंच कुडाळ सिंधुदुर्ग कार्यरत आहेत, त्याचे संघटक ते आहेत, तेही काम अजून जोमाने करू शकतील. पैशाचं सोंग नाही घेता येतो आणि उद्योजक बनणं सोपं नसतं आणि पण ते तेवढंच महत्त्वाचं असतं. असा महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आमच्या सजग नागरिक मंचामध्ये आहे. ह्यापूर्वी होते, फक्त आता एक संघटक म्हणून आम्ही त्यांना गौरवतो आणि ते गौरवल्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो, आनंद वाटतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.